आपण पाहत आहात महाराष्ट्राची विठेवाडी येथील वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विक्री प्रक्रिया विरोधात कार्यक्षेत्रातून सर्वच स्तरावरून विरोध होत असून यात आता संस्थापक अध्यक्षांसह माजी अध्यक्षांचा वारसांनी उडी घेत वसाखा का कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर चोवीस जुलै रोजी उपोषणाचा इशारा दिला राज्य सहकारी बँकेनं आपलेशे चार कोटी घेणे बाकी असल्यानं वसाका कारखान्याची साखरी निविदा काढली असून त्याची अंतिम मुदत सव्वीस जुलै रोजी आहे ही प्रक्रिया पूर्णपणे बेकायदेशीर असून यात सभासद कर्मचारी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार असून याबाबत सर्व पक्ष पदाधिकारी सर्व घटकांसह एकत्रित करण्याची मागणी जोर धरू लागली आहे मागील आठवड्यात वसाका बचाव समितीचे अध्यक्ष राष्ट्रपचे अध्यक्ष कामगार युनियन नेते यांनी कार्य एकत्रित येऊन पत्रकार परिषद घेत कार्यक्षेत्रातील लोकप्रतिनिधींनी वसाका बचावासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं त्यानंतर कारखान्यांच्या उभारणीत ज्यांनी योगदान दिलं त्या संस्थापक अध्यक्ष कैलासवासी ज्ञानदेवदादा देवरे यांचे व वारसदार व त्यांचे नातू उमराणा बाजार समितीचे माजी सभापती विलास काका देवरे माजी चेअरमन कैलासवासी शांताराम तात्या आहेर यांचे सुपुत्र देवळा बाजार समितीचे सभापती योगेश आहेर कामगार नेते रवींद्र सावकार यांनी पत्रकार परिषद घेत चोवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता कैलासवासी ज्ञानदेव

बँकेच्या माध्यमातून त्यांनी लोकांना पैसे उपलब्ध करून ते शेअर्स घेतले गोळा केले सोसायट्यांना आणि त्या कारखान्याची स्थापना केली जास्त त्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली आणि त्यावेळचं जर वातावरण बघितलं तर इतका सुंदर स्पॉट होता का असा स्पॉट महाराष्ट्रात कुठल्याही कारखान्या लिहिली चारी बाजूला ऊसाचं क्षेत्र आणि मध्ये एक म्हणजे पडी जाग, यो जागा योगायोगाने ती जागा त्यांना त्यांच्या नजरेत आली त्यांनी तो कारखाना स्थापन केला दुर्दैवाने तानाचं दुःखद निधन झाल्यानंतर तात्यांनी डी जिड्याण्णांनी प्रयत्न केले शंभर टक्के आपण असं म्हणू शकत नाही की बा कारखान्यात न चालवा अशी कोणाची भूमिका नसते पण दुर्दैवाने काही राजकीय अडचणी असतील किंवा शासनाचे बदलते नियम असतील कारखान्यात ऊस उत्पादकांवर फटका असेल किंवा अति ऊसात उस, उत्पन्न झाल्यामुळे पण कारखाना शंभर टक्के गाळा करू शकला नाही किंवा ऊस उभा राहिला या अशा अडचणींना तोंड कारखाना कर्ज काढत म्हणा किंवा कशाही पद्धती तो चालू ठेवायचं येईल भावना ठेवली ती दुर्दैवाने नाही शक्य झालं ते कारखान्याची गती थांबली त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांचे पगार थांबले बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना पी एफ ए भेटले नाही अजून काहीच नाही म्हणजे अशा पद्धतीने सगळीकडून तुमचं नुसुक पदकांचं नुकसान आहे कारखाना कर्मचाऱ्यांचं नुकसान आहे आणि ज्यांनी विचारले सभासदांनी परिस्थिती असताना जेव्हा एक एक रुपया जमून दिलेला असेल त्यांना आज कारखान्याचा एक नाही पैशाचा बेनिफिट नाही तर काहीही करून तर ते चक्र फिरलं तर कर कमीत कमी गँगदारांनी ज्या भावनेने ते कारखाना तयार केलेला होता आज त्यांचे वंशज कोणी नाही थांबेल आज तिथे किंवा पाहिजेच होतो आम्ही ह्याला अपेक्षा नाही आम्ही हे पण करत नाही पण आज त्यांनी ज्या कष्टातून ती वास्तू उभी केली तर ती वास्तू जशी तशी राहिली पाहिजे तिचे चाक फिरले पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे कारखाना विक्री जर समजा सभासदांना पण चालवायला त्यांच्या योजना परत शासनाच्या निधी पण शासनाकडून उपलब्ध होऊ शकतो ठरवलं शासनाने तर करू शकतात जर समजा त्या पद्धतीने जर काही निर्णय घेतला तर आनंदच राहील आपल्याला आणि एक आपल्या कसमा परिसरातली एक भव्य वास्तू आहे आज कोऑपरेटिव्हला जी घरघर लागलेली ती कमीत कमी ह्या आपल्या देवळा तालुक्यातल्या म्हणजे आपल्या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कारखाना जर चालू झालं तर ते सहकार परत आपण उभं करू शकतो एवढी अपेक्षा मला आहे त्याच्यासाठी वाटते की सगळ्यांनी एकत्र येऊन आणि त्याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे हा विक्रीस न जाता शासनाने ठरवलं तर परत सभासदांच्या हातात देऊ शकतो तशा पद्धतीने काही निर्णय घेतला आला तर